शुक्रवारी सकाळी कोल्हापूरमधून एक बातमी आली. 10 वर्षाच्या मुलाचा हार्ट अटॅकने मृत्यू, आईच्या मांडीवर सोडला जीव. बातमी जितकी गंभीर होती तितकाच हा विषयसुद्धा. साहजिकच या बातमीची बरीच चर्चा झाली. सोशल मीडियावरती अनेकांनी आपली मतं व्यक्त केली. एवढ्या लहान वयामध्ये मुलांना हार्ट अटॅक कसा येऊ शकतो हा प्रश्न अनेकांना पडला. सध्याच्या काळात लहान मुलांना हार्ट अटॅक येण्याच्या बातम्या सातत्याने येत असल्यानं पालकांमध्येही भीतीचं वातावरण तयार झालं. मग यानंतर काही डॉक्टरांनी कोल्हापूरमध्ये जी घटना घडली त्यामागे जेनेटिक कारण असावं असाही अंदाज व्यक्त केला. पण मूळ प्रश्न मात्र तसाच राहिला, 10 वर्षाच्या मुलाला हार्ट अटॅक कसा येऊ शकतो? कोल्हापूरच्या श्रवणला नक्की काय झालं होतं आणि पालकांनी खरंच घाबरण्याची गरज आहे का? डॉक्टरांचं याबाबत काय मत आहे? सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी कोल्हापूरची घटना काय आहे ते समजून घेऊ. कोल्हापूर जिल्ह्यात कोडोली हे गाव आहे. या गावामध्ये आनंदनगर वसाहतीच्या शिवनेरी गल्लीमध्ये अजित गावडे यांचं कुटुंब राहतं. काही स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार मेंढी पालन करून या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. अजित यांना श्रवण हा 10 वर्षांचा मुलगा, तो सध्या चौथीत शिकत होता. बुधवारी रात्री श्रवण आपल्या घराजवळच्या गणपती मंडळामध्ये मित्रांसोबत खेळत होता. खेळता खेळता अचानक त्याला अस्वस्थ वाटू लागलं, दम लागायला लागला. आपली तब्येत बिघडली आहे हे लक्षात आल्यावरती खेळणं मध्येच थांबवून श्रवण लगेच आपल्या घराकडे निघाला. घरी गेल्यावरती त्याने आईला त्याची तब्येत ठीक नसल्याचं सांगितलं. मग श्रवणच्या आईने त्याला पिण्यासाठी पाणी दिलं, पण पाणी पित असतानाच तो खाली कोसळला. त्यानंतर आईने त्याला मांडीवर घेऊन काय होतंय असं विचारलं, तेव्हा श्रवण काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होता, पण आईच्या मांडीवर डोकं ठेवलेलं असतानाच त्याने डोळे मिटले. हे सगळं घडल्यावरती साहजिकच श्रवणची आई घाबरली. तिने लगेच आरडाओरडा करायला सुरुवात केली. यानंतर लगेच शेजारचे तिथं जमा झाले. त्यांनी श्रवणला जवळच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, पण डॉक्टरांनी चेकअप केल्यानंतर त्याला मृत घोषित केलं. 10 वर्षांच्या श्रवणचा हार्ट अटॅकने मृत्यू झालाय असं डॉक्टरांकडून सांगण्यात आलं. ही सगळी घटना घडली बुधवारी रात्री. दुसऱ्या दिवशी 10 वर्षांच्या मुलाचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला ही बातमी गावामध्ये सगळीकडे पसरली. हार्ट अटॅक तोही 10 वर्षाच्या मुलाला, विषय गंभीर होता. त्यामुळं या सगळ्या प्रकरणाची राज्यभर चर्चा व्हायला सुरुवात झाली. आता 10 वर्षांच्या मुलाला अटॅक आल्यानं सगळ्यांनाच प्रश्न पडला की श्रवणला नक्की काय झालं होतं. तर काही स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार श्रवणला लहानपणापासूनच फिट येण्याचा त्रास होता. या त्रासासंदर्भात डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार अनेक दिवस त्याला गोळ्याही सुरू होत्या, पण मागच्या एका वर्षापासून श्रवणला फिट येणं बंद झालं होतं. त्यामुळे सध्या त्याच्या गोळ्याही बंद होत्या. त्यामुळं याच फिट येण्याच्या आजारातूनच श्रवणला बुधवारी त्रास झाला आणि त्यानंतर हार्ट अटॅकने त्याचा मृत्यू झाला असावा याचीही चर्चा गावामध्ये झाली. आता या चर्चेला बळ मिळण्याचं आणखी एक कारण होतं, ते म्हणजे साधारण 4 वर्षांपूर्वी श्रवणच्या बहिणीचाही अशाच पद्धतीने अचानक मृत्यू झाला होता.
त्यानंतर श्रवणचाही आता अचानक मृत्यू झाल्यामुळे गावडे कुटुंबाबाबत हळहळ व्यक्त केली जाते. थोडक्यात श्रवणच्या मृत्यूमागचं कारण जेनेटिक असावं किंवा त्याला याआधी झालेले आजार असावेत अशी शक्यता सध्या वर्तवण्यात येते. पण तरीही प्रश्न राहतो की इतक्या लहान वयामध्ये हार्ट अटॅक कसा काय येऊ शकतो? तर याबद्दल बोलभिडूनं Dr Avinash Bhondwe यांच्यासोबत संवाद साधला. त्यांनी लहान वयामध्ये मुलांना हार्ट अटॅक कसा येऊ शकतो, त्यामागची कारणं काय असतात या बाबतीमध्ये माहिती दिली. डॉक्टर भोंडवे यांनी दिलेल्या माहितीनुसार बऱ्याचदा लहान मुलांमध्ये जन्मजात cardiomyopathy आजार, हृदयाला छिद्र असणं, रक्तवाहिन्यांमध्ये दोष असणं असे आजार असतात. पण बहुतेक वेळा जन्म झाल्यावरती लगेचच आपल्या मुलाला हृदयाशी संबंधित आजार आहे या बाबतीमध्ये पालकांना समजत नाही. आता आपल्या लहान मुलाला हृदयाशी संबंधित आजार आहे की नाही हे पालकांना लागली समजत नाही. याचीही काही कारणं आहेत. पुणे, मुंबईसारख्या मेट्रो सिटीजमधल्या मोठ्या प्रसूतीगृहांमध्ये जेव्हा लहान मुलांचा जन्म होतो तेव्हा जन्मानंतर लगेचच बालरोगतज्ञ लहान मुलाची तपासणी करत असतात. तेव्हा अशा तपासणीमध्ये मुलांना जर काही जन्मजात आजार असेल तर त्याबाबत लगेच माहिती मिळते आणि उपचार करता येतात. पण ग्रामीण भागांमध्ये, खेड्यापाड्यामध्ये, छोट्या प्रसूतीगृहांमध्ये जेव्हा मुलांचा जन्म होतो तेव्हा बहुतेक वेळा बालरोग तज्ज्ञांकडून तपासणी होत नाही. त्यामुळं जर जन्मजात लहान मुलांमध्ये काही आजार आहे का, हृदयाशी संबंधित प्रॉब्लेम्स आहेत का याबाबत माहिती समोर येत नाही असं डॉक्टर भोंडवे म्हणाले. पुढे डॉक्टर भोंडवे यांनी असंही सांगितलं की काही केसेसमध्ये हृदयाशी संबंधित आजार असल्याचं समोर येतही, पण नंतर त्याचा फॉलोअप घेतला जात नाही. बऱ्याचदा आर्थिक अडचणींमुळेही उपचार होत नाहीत. त्यामुळं मुलं मोठी झाल्यानंतर अचानकपणे कार्डियाक अरेस्ट किंवा हार्ट अटॅकसारखे धोके उद्भवू शकतात. बऱ्याचदा ब्लड प्रेशर वाढून किंवा धाप लागून अचानकपणे लहान मुलांचा मृत्यू होऊ शकतो. आता या माहितीवरून एक गोष्ट लक्षात येते की श्रवणसुद्धा खेळत होता. खेळता खेळता त्याला धाप लागली, दम लागला आणि त्यानंतर तो कोसळला. पण अर्थात त्याच्यासोबत असं का घडलं याचं नेमकं कारण मात्र अद्याप समोर आलेलं नाही. श्रवणसोबत जे घडलं तशी दुर्दैवी घटना याआधीही घडली होती. एप्रिल महिन्यामध्ये धाराशिव जिल्ह्यात वर्षा खरात नावाच्या 20 वर्षांच्या मुलीचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला होता. कॉलेजच्या सेंड ऑफमध्ये भाषण करत असताना वर्षा अचानक खाली कोसळली होती. त्यानंतर तिला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं, पण डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. लहानपणीच वर्षाच्या हृदयाला छिद्र असल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर तिच्या हृदयाची शस्त्रक्रिया झाल्यावरती तिची तब्येत व्यवस्थित होती. पण हृदयाचं ऑपरेशन झाल्यानंतर 6 महिने किंवा वर्षभरातून एकदा तरी तपासणी करणं गरजेचं असतं. पण वर्षाची तशी तपासणी मागच्या अनेक वर्षांमध्ये झालेलीच नव्हती. त्यानंतर एप्रिलमध्ये तिचा अचानक मृत्यू झाला. श्रवणलाही लहानपणापासून फिट येण्याचा त्रास होता. त्याला त्या संबंधीच्या गोळ्याही सुरू होत्या, पण मागचे अनेक दिवस त्रास होत नव्हता, त्यामुळे त्याच्या गोळ्या बंद होत्या. अशातच बुधवारी त्याचाही अचानक मृत्यू झाला. त्यामुळं सगळ्याच लहान मुलांमध्ये हार्ट अटॅकचा धोका आहे असं आपल्याला म्हणता येत नाही.
साहजिकच सगळ्या पालकांनी घाबरून जाण्याचं काही कारण नाही असंही डॉक्टरांचं म्हणणं आहे. पण जन्म झाल्यावरती लहान मुलांची बालरोग तज्ज्ञांच्या मार्फत तपासणी होणं गरजेचं आहे. जर त्यांना हृदयासंबंधी किंवा इतर कुठलाही त्रास असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तपासणी करणं, कुठल्याही गोळ्या किंवा औषधं डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय बंद न करणं, त्याबाबत पालकांनी जागरूक राहणं मात्र महत्त्वाचं आहे असं डॉक्टरांकडून सांगण्यात येत आहे. खेळताना लागलेला दम, त्यानंतर धापा टाकत आपल्या आईच्या मांडीत ठेवलेलं डोकं हा श्रवणच्या आयुष्यातला शेवटचा क्षण ठरला. त्याच्या आईनं त्याला उठवायचे प्रयत्न केले, पण आपल्या पोटच्या लेकराला पाजलेलं पाणी हीच त्या माऊलीची शेवटची आठवण ठरली.